नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एक पोस्ट. पोस्टचे लेखक अनामिक आहे, परंतु ही पोस्ट अतिशय मनाला भावली आणि म्हणूनच ही तुमच्यापर्यंत मी पोहोचवत आहे. चला तर मग, रात्रीचे बारा वाजले होते तरी देखील गीताला झोप येत नव्हती. गादीवरून इकडून तिकडे कूस बदलणे चालू होते. डोक्यात विचाराचे काहूर माजले होते. पंधरा वर्षापूर्वीचा काळ आठवला होता. त्यावेळेसच तिचं तिचे जीवन किती दुःखदायक होतं. नुसत्या विचारानेच तिच्या डोळ्यातून अश्रूचे लोट वाहत होते. पंधरा वर्षापूर्वी तिचे महेश सोबत लग्न झाले. सुखी संसाराचे स्वप्न घेऊन तिने सासरी प्रवेश केला. घरातील वातावरण एकदम चांगले होते. सासू सासरे, एक नणंद जीव लावीत असे. नणंद तर तिची मैत्रीणच होती. नेहमी वहिनी वहिनी म्हणून मागे फिरायची. तिच्यापेक्षा दोनच वर्षांनी लहान होती. सासूबाई पण तिला स्वयंपाकात मदत करीत असत. जे येत नाही ते अगदी प्रेमाने आईसारखं शिकवत असत. महेशला हे आवडते. ते आज ही भाजी कर, कधी गोड पदार्थ करायला सांगत असत. एकदम खेळीमेळीचे वातावरण होते. तिचा दिवस कसा जायचा हे तिला पण समजत नसे. महेश ऑफिसमधून आल्यानंतर त्याला हातपाय पुसण्यापासून टावेल देणे, त्याच्यासाठी छान अद्रकचा चहा करून द्यायचा तिला आवडत असे. त्याच्यासाठी बूट पॉलिशपासून त्याच्या कपड्यांना इस्त्री करणे हे सर्व काम ती आवडीने आणि मनापासून करत असे. पण लग्नानंतर काही दिवसांनी तिच्या असे लक्षात आले की महेश जेवढ्यापुरतं तेवढंच बोलतो, जास्त बोलत नाही. बाहेर फिरायला घेऊन जाता जात नाही. पण नवीन असल्यामुळे गीताने ते एवढी सिरियसली त्याचं घेतलंही नाही. तिला वाटलं हळूहळू महेश बदल महेशमध्ये बदल होईल. आपल्या प्रेमाच्या ताकदीने आपण त्याला आपलेसे करू. एक दिवस एक दूरचे नातेवाईक पत्रिका घेऊन आले आणि महेशला गीताला लग्नाला घेऊन येण्यास आग्रह करू लागले. महेश जास्त काही बोलला नाही, येतो म्हणून सांगितले. गीताला खूप खूप आनंद झाला. लग्नानंतर दोघांना पहिल्यांदाच बाहेर जायला मिळणार.
आठ दिवसांनी लग्न होतं तिचे. आजपासूनच तयारी चालू होती. सासू सासरे दोघांनी सांगितले, तुम्ही दोघी मिळून जा. नंदिनी वहिनीला विचारले, काही लागतं लागत असेल तर मला सांगा, मी मार्केटमधून आणून देईल. आठ दिवस भुरकून निघून गेले. महेश गप्पच होता, काही बोलत नव्हता. महेश ऑफिसला जायला निघाला. तशी आईने सांगितले, आज लवकर ये, लग्नाला जायचे आहे ना, लग्न संध्याकाळी सात वाजता आहे. गीता खूप उत्सुक होती. गीताने तोपर्यंत छान आवरून ठेवली. काटापदराची जांभळ्या रंगाची छान साडी नेसली, केसांचा आंबाडा बांधला. तिची नणंद सुरभीने कॉलेजमधून येता येता मोगऱ्याचा गजरा आणला होता, तो छान आंबाड्यावर माळला. हलकं फुलकं मेकअप केलं. सासूने दागिने दिले ते घातले आणि महेशची वाट पाहत ती उभी राहिली. महेश फक्त पंधरा मिनिट अगोदर आला. चहा घेऊन आणि कपडे बदलून ते दोघे लग्नासाठी निघाले. महेश रस्त्याने काहीच बोलला नाही. लग्न मंडपात गेल्याबरोबर एका ओळखीच्या नातेवाईकाकडे गीताला सुपूर्द केले आणि सांगितले, लग्न झाल्याबरोबर काकून बरोबर जेवण कर आणि लगेच निघू, असे सांगून तो मित्रासोबत जाऊन बसला. गीताला थोडं विचित्र वाटलं, पण तिने मनावर काही घेतलं नाही. काकू तिला प्रश्न विचारत होता, तुझे शिक्षण किती झालं, तू काय करतेस? गीता थोडी अपसेट होती, महेशच्या शोधात होती, त्याला शोधत होती. तिने सांगितले, मी फक्त बारावी पास आहे, मी एका खेड्यातली आहे, शिक्षणाची सोय नव्हती आणि आई वडील बाहेरगावी शिक्षणासाठी परवानगी देत नव्हते, म्हणून कशी तरी मी बारावीपर्यंत शिकली. काकूने तिला खूप प्रश्न विचारले, पण तिला इंटरेस्ट नव्हता. तरी देखील ती बोलत होती, पण लक्ष मात्र अजिबातच नव्हते. एकदाचे लग्न लागले, जेवणही झाले, तरी महेशचा पत्ता नव्हता. तिला आता खूप अस्वस्थ वाटू लागले. ती गप्प होती. तेवढ्यात काकूने एक शेवटचा प्रश्न विचारला, महेश तुला जीव लावतो का ग? ती थोडी गोंधळली, काय उत्तर द्यावे याचा विचार करू लागली, कारण सध्या तिच्या मनात तोच प्रश्न गोंधळ घालत होता. महेश असा का वागत असेल? एवढा वेळ झाला, माझी एकदाही विचारपूस करायला आला नाही, वगैरे वगैरे. ती अचानक भानावर आली आणि काकूला म्हणाली, महेश माझ्यावर खूप खूप प्रेम करतो. डोळ्यात मात्र निर्विकार भाव होते. थोड्या वेळाने महेश आला. काहीही चौकशी न करता, चल आपल्याला खूप खूप उशीर झाला आहे, असं बोलून चालायला लागले. ती त्याच्या मागोमाग निघाली. जाताना पण रस्त्याने तो काहीच बोलला नाही.
घरी पोहोचल्याबरोबर सुरभी म्हणाली, वहिनी तुम्ही आज खूप खूप सुंदर दिसत आहात. तेवढ्या सासूबाई आल्या आणि गीताला म्हणाल्या, लग्नानंतर पहिल्यांदाच एवढी छान आवरलंस आणि खरोखर आज तुझी दृष्ट काढावी लागणार. गीता हसली आणि चेंज करण्यासाठी बेडरूममध्ये निघून गेली. गीता स्वभावाने अबोल आणि भिडस्त असल्यामुळे तिने आजपर्यंत महेशला काहीच विचारले नाही. डोक्यात मात्र महेशला विचारण्यासाठी खूप प्रश्न थैमान घालत होते. मनात वादळ पेटलेलं होतं, पण ते बाहेरून गप्प होती. महेश येवांना झोपी गेला होता. गीता मात्र खिडकीतून एकटक चंद्राकडे पाहत जागीच होती. महेशला विचारण्यासाठी मनात बऱ्याच प्रश्नाची मालिका तयार करत होती. भराभर दिवस निघून गेले. लग्नाला एक वर्ष पूर्ण झाले. दोन दिवसांनी लग्नाचा वाढदिवस होता. घरात सर्व पहिला वाढदिवसाची योजना आखत होते. सुरभी तर खूप एक्साइट होती. तिने तर मैत्रिणीची लिस्ट तयार करून ठेवली होती. सासू सासरे सुरभी यांनी प्लॅन केला, घरीच लग्नाचा वाढदिवस साजरा करू. मित्रमंडळी, नातेवाईक सर्वांना बोलू, दारात मंडप टाकू, आचाराला जेवणाची ऑर्डर देऊ. योजना आखून झाली. संध्याकाळी महेश आल्यावर चहा पाणी झाले की सर्वांनी विषय काढला. महेशला नियोजन करायला सांगितले. मित्रांची, नातेवाईकांची लिस्ट करायला सांगितली. महेश काहीच बोलत नव्हता. काहीतरी विचार करण्यात गुंग होता. मग अचानक म्हणाला, आम्ही दोघे बाहेर फिरायला जाऊ आणि तिकडेच वाढदिवस साजरा करू. सर्व गप्प झाले. शेवटी त्यांच्या लग्नाचा वाढदिवस होता, त्यांच्या मर्जीप्रमाणे साजरा करू देत म्हणून कोणी जास्तीची चर्चा केली नाही. दोघेच फिरायला जाणार हे फायनल झाले. दुसरा दिवस उजाडला. महेशने सुट्टी घेतली होती. गीताला घेऊन तो जवळच कोल्हापूरला महालक्ष्मी दर्शनासाठी आला. दोघांनी महालक्ष्मीचे दर्शन घेतले. दुपारी पंचतारिका हॉटेलमध्ये जेवण केले आणि नंतर शाहू पॅलेस पाहण्यासाठी गेले. दोघांमध्ये जेमतेम संवाद होता. कामापुरते बोलणे चालू होते. गीताला अजिबातच करमत नव्हते. सर्व काही भावना शून्य होते. तिला मनातल्या मनात गुदमरत होती. महेश बळजबरीने वाढदिवस साजरा करतो आहे असा भास तिला होत होता. आता तिच्या भावनांना तिला मोकळे करायचे होते. आज तिला महेशकडून बऱ्याच प्रश्नाची उत्तरे मागायची होती. तिने मनात पक्का निर्धार केला होता.
एका वर्षापासून होणारा मनाचा कोंडमारा तिला आता असह्य होत होता. महेश पण अबोल होता. त्याच्या पण मनात काहीतरी चालले होते. त्याचे पण अजिबात लक्ष नव्हते. अर्धात शाहू पॅलेसचं पाहणा झाला. नंतर गीता म्हणाली, मी खूप थकले आहे, आपण लॉजवर वापस जाऊयात. महेशला पण कंटाळा आला होता. दोघे पण लगेचच लॉजवर परत आले. गीताने मात्र ठरवले होते, आज काहीही होवो मनातील सर्व प्रश्न विचारायचे. असे ठरवून सर्व ध्येय एकवटून तिने महेशला बोलायला सुरुवात केली. मला काही विचारायचे आहे, मी बोलू का? महेश म्हणाला, मला तुला काही सांगायचे आहे, त्यासाठीच तर मी तुला बाहेर फिरायला घेऊन आलो. नंतर तू बोल, मला अगोदर तुला काही सांगायचे आहे. गीता गप्प बसली. पुढे महेश म्हणाला, राग येऊ देऊ नकोस, मी तुला आज सत्य सांगणार आहे. यावर तुला जे बोलायचे ते नंतर बोल. माझ्या आईवडिलांनी बळजबरी करून तुझ्यासोबत लग्न ठरवले. तू सावळ्या रंगाची, कमी शिकलेली, राहणीमान साधारण, मला तू पसंत नसताना देखील आई वडिलांसाठी मी लग्न केले. आईला तू आवडलीस, खूप संस्कारी म्हणून आई नेहमीच तुझे गोडवे गायची. त्यांच्या शब्दासाठी त्यांना दुखावू नये म्हणून मी तुझ्याशी लग्न केले. पण माझे माझ्या ऑफिसमधल्या मुलीवर प्रेम आहे. ती मला पहिल्यापासून आवडते, पण आई वडिलांना ती आवडत नाही, तिचे राहणीमान आवडत नाही आणि म्हणून त्यांनी आमच्या लग्नाला नकार दिला. घरात बरेच दिवस कोणी कोणाला बोलत नव्हते. शेवटी मी तुझ्यासोबत लग्न करण्याचा निर्णय घेतला. तू आज जशी आहेस तशीच तुला ठेवी, माझ्याकडून जास्तीच्या अपेक्षा करू नकोस. यावर तुला काय निर्णय घ्यायचा तो घे, मला तो मान्य आहे. गीताच्या पायाखालची जमीन सरकलीच. तिच्या डोळ्यासमोर अंधाऱ्या आल्या. तिला काय होतंय ते कळतच नव्हतं. तिच्या मनात आता कोणतेच प्रश्न नव्हते. न विचारता सर्व प्रश्नाची उत्तरं तिला आता मिळाली होती. तिला आता लगेचच जीवनयात्रा संपवावी असं वाटत होते. ती थोडा वेळ निशब्द झाली. महेशच्याही लक्षात आलं. त्याने तिला पाणी आणून दिलं. ती थोडा वेळ विचार कर असं म्हणून बाहेर गॅलरीत जाऊन बसला. अचानक चारचा अलार्म वाजला. आता गीता तंद्रीतून बाहेर आली. तिला हे सर्व पंधरा वर्षापूर्वी घडलेला प्रसंग जशाच्या तसा आठवण्याचे कारण म्हणजे अचानक तिला तिचे आणि महेशची भेट झाली तब्बल पंधरा वर्षानंतर.
दोघे रस्त्यात भेटले होते. गीताने ओळखले, हा महेशच आहे. त्याच्यात फारसा बदल झाला नव्हता, पण महेशला ओळखायला थोडा वेळ लागला. दोघे पण घाईत होते. महेशची मीटिंग होती आणि गीताची पण एका कंपनीच्या मालकासोबत अपॉइंटमेंट होती. महेशने दुसऱ्या दिवशी भेटण्याची इच्छा व्यक्त केली आणि नक्की भेटण्याची प्रॉमिस घेतले. गीताची इच्छा नव्हतीच, तरी देखील एक वेळा भेटूया, भेटायला काय हरकत आहे असे म्हणून तिने भेटण्यासाठी होकार दिला. गीताने पंधरा वर्षापूर्वीचा महेशला सोडून दिलं होतं. लग्नाचा वाढदिवस ही त्यांची शेवटची भेट होती. गीताने जिद्दीने ड्रेस डिझाईन डिझायनरचा कोर्स पूर्ण केला होता. गीता आता एक प्रसिद्ध ड्रेस डिझायनर होती, कारण गीताला आता कुठे जग जगण्याचा अर्थ समजला होता. दर्द सबके एक से है, मगर हौसले सबके अलग अलग है. कोई हताश होकर बिखर जाता है तो कोई संघर्ष करके निखर जाता है. दुसऱ्या दिवशी दोघे एका नामांकित हॉटेलमध्ये भेटले. महेश तिच्याकडे एकटक पाहतच होता. तिच्यात आता खूप बदल झाले होते. केस कट केले होते आणि मोकळे सोडले होते. जीन्स पॅन्ट आणि टॉप घातला होता. रंग पण बऱ्यापैकी उजळला होता. हलकेसे मेकअप केले होते. खूप खूप सुंदर दिसत होती. तिचे ते मॉडर्न रूप महेशला आकर्षित करत होते. पंधरा वर्षापूर्वीची साधी भोळी गीता, त्याचा विश्वासच बसत नव्हता. त्याला जसे हवे होते तसाच तिच्यात आता बदल झाला होता. तिचे पूर्ण रूप पूर्णतः बदलले होते. महेशने अचानक हातात हात घेतला आणि मी तुला परत स्वीकारायला तयार आहे. चल आपण घरी जाऊयात, आईबाबांना भेटूयात, त्यांना खूप खूप आनंद होईल असे तो म्हणाला. गीताने हळूच हातातून हात काढून घेतला आणि सांगितले, पण मी आता तुला स्वीकारायला तयार नाही. मी तुला तुझ्या आग्रहास्तव शेवटचे भेटत आहे. मला तू सोडलेस तेव्हा तो तुझा निर्णय होता, आता हा माझा निर्णय आहे. तिच्या बोलण्यात आत्मविश्वास होता, पक्का निर्धार दिसून येत होता. तिच्या निर्णयात ठामपणा होता. आता तिने पूर्णपणे स्वतःलाच प्रॉमिस केले होते. स्वतःच्याच मर्जीप्रमाणे जीवन जगायचे. योग्यच निर्णय घेतला होता. तेवढ्यात गीताला एक फोन आला. तिने तो उचलला. मॅडम, आपल्याला अमेरिकन कंपनीची ऑर्डर मिळाली आहे आणि त्यासाठी उद्याच अमेरिकेला जावे लागेल. एअरलाईनचे उद्याचे बुकिंग करू का?
हो. म्हणून गीताने फोन ठेवला. महेशने फोनवरचे बोलणे ऐकले होते. टेबलवर कॉफीची ऑर्डर आली होती. दोघांनी कॉफी घेतली. मला उद्याची तयारी करायची आहे, माझे खूप पेंडिंग वर्क आहे, मला थोडी घाई आहे, असे सांगून गीता तिथून निघाली. महेश हतबल होऊन बराच वेळ तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत होता. तिला मात्र तिच्या मैत्रिणीने सांगितलेले वाक्य आठवले. मंजिल मिले ना मिले ये तो मुकद्दर की बात है. मंजिल मिले ना मिले ये तो मुकद्दर की बात है, हम कोशिश भी ना करे ये तो गलत बात है. जिंदगी जख्मों से भरी है, जिंदगी जख्मों से भरी है, वक्त को मरहम बनाना सीख लो. हारना तो है एक दिन मौत से, हारना तो है एक दिन मौत से, फिलहाल जिंदगी जीना सीख लो, फिलहाल जिंदगी जीना सीख लो. धन्यवाद. आजचा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट मात्र जरूर करा. धन्यवाद.